इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 1 मधील प्रकरण पाचवे संभाव्यता यातील सराव संच 5.2. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 5.1 बघितला होता. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेलच, पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. आता चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि सराव संच 5.2 पाहण्याच्या अगोदर आपल्याला नमुना अवकाश म्हणजे काय हे समजून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं की एखादे नाणे असेल, त्याला आपण भिरकावलं तर त्याच्या दोन शक्यता होत्या, एक तर हेड्स, एक तर टेल्स, या दोघांमधून एक शक्यता होत्या. त्याच्यानंतर पत्त्यांच्या कॅटमधून आपण एक पत्ता काढण्याची शक्यता या 52 होत्या. एखादा फासा आहे, तो फासा फेकल्यानंतर त्याच्या शक्यता या 6 होत्या. आता या ठिकाणी आपल्याला नमुना अवकाश म्हणजे काय ते समजून घ्यायचं आहे, कारण याची आपल्याला सराव संच 5.2 मध्ये खूप गरज येणार आहे. कोणत्याही शक्यता या संचाच्या स्वरूपामध्ये लिहिणे आणि त्या संचालाच नमुना अवकाश असे म्हणतात. उदाहरणार्थ आता नमुना अवकाश जो आहे त्याला सॅम्पल स्पेस असं म्हणतात, म्हणून त्याला एस अक्षराने सुद्धा दर्शवलं जातं, किंवा या प्रकारचं एक ग्रीक ओमेगा नावाचं सिम्बॉल आहे, याला ओमेगा म्हणतात, याच्याने सुद्धा तो संच दर्शवला जातो. पण जास्त करून आपल्याला एस याच्यानेच तो संच दर्शवलेला आहे. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी हा जो फासा आहे हा फेकल्यानंतर नमुना अवकाश कसा लिहायचा, तर नमुना अवकाशसाठी एस लिहिल्यानंतर या प्रकारचा महिरपी कंस लिहायचा आणि या फाशाला फेकल्यानंतर ज्या ज्या शक्यता येणार आहेत त्या सर्व शक्यता या कंसामध्ये लिहून टाकायच्या. मग कोणकोणत्या शक्यता येणार आहेत? फाशामधून 1 पडू शकतो, 2 पडू शकतो, 3, 4, 5 आणि 6, कारण त्याला 6 बाजू असतात. या 6 शक्यता त्या ठिकाणी आहेत, या सर्व शक्यता या संचामध्ये लिहून टाकल्या, याला म्हणतात नमुना अवकाश. आता याला दोन प्रकारे असू शकतो, सांत आणि अनंत. सांत म्हणजे ज्याला अंत आहे, जो संपलेला आहे, कुठेतरी त्याला शेवट आहे, त्याला सांत नमुना अवकाश असे म्हणतात. यातील घटक मोजून एकूण घटक किती आहेत त्यासाठी नंबर म्हणजे एकूण घटकांची संख्या ही नंबर ऑफ एस या पद्धतीने दर्शवली जाते. नंबर ऑफ एस म्हणजे या अवकाशांची संख्या ती या पद्धतीने समजा मग या अवकाशामध्ये किती आहेत तर ते 6 आहेत. नंबर ऑफ एस बरोबर 6 ही अवकाशांची संख्या या पद्धतीने असतं. आता कॉईन फेकल्यानंतर, नाणे फेकल्यानंतर किती शक्यता आहे तर त्या आहेत 2. मग त्याचबरोबर एस करायचा, कंसात एच आणि टी या 2 शक्यता लिहायच्या, झाला नमुना अवकाश. आणि नंबर ऑफ एस किती येणार आहे, 2 येणार आहे. बस यावर आधारित सराव संच 5.2 ची उदाहरणं आता आपण सोडवून घेणार आहोत. तर मित्रांनो 5.2 मधील पहिला प्रश्न पाहण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. तर प्रश्न पहिला आहे की खालील प्रत्येक प्रयोगासाठी नमुना अवकाश एस व त्यातील नमुना घटकांची संख्या NS लिहा. बघा प्रश्न त्याच्यातला पहिला जो आहे, एक फासा व एक नाणे एकाच वेळी फेकणे. एक फासा, बघा तुम्ही सापशिडी खेळता किंवा ल्युडो खेळता त्यावेळेस तुमच्याकडे जो फासा असतो तो तुम्ही फेकता. त्याचबरोबर क्रिकेट मॅचच्या वेळेस त्या सामन्याच्या वेळेस अगोदर नाणेफेक केली जाते. प्रत्येक वेळेस काय काय शक्यता येणार बघा. मग या ठिकाणी आपण लिहू नमुना अवकाश एस बरोबर. आता मित्रांनो एक फासा व एक नाणे एकाच वेळी फेकायचंय, एकाच वेळी दोघी गोष्टी फेकायच्या आहेत. मग काय काय होणार आहे बघा, एक फासा फेकल्यानंतर काय होईल, एक पडू शकतो आणि एक नाणे त्याच वेळीस फेकल्यास एच पडू शकतो किंवा टी पण पडू शकतो. मग आपण एक एच एक टी असेही लिहू शकतो किंवा आपण असं लिहू की एक फासा आणि एक नाणे फेकल्यानंतर एक फाशाचा 2 पण पडू शकतो, 2च्या सोबत एच पडू शकतो, 3 पडू शकतो, 3च्या सोबत एच पडू शकतो, 4च्या सोबत एच म्हणजे हेड्स, हेड्स म्हणजे छाप, 5च्या सोबत एच पडू शकतो किंवा 6 आणि एच असे पडू शकतात, किंवा 1च्या सोबत एच ऐवजी टी पण पडू शकतो म्हणजे टेल्स पडू शकतो म्हणजे काटा पडू शकतो, 2च्या सोबत टी एच ऐवजी टी पडू शकतो, 3च्या सोबत एच ऐवजी 3 टी होऊ शकतो, 4 टी, 5 टी आणि 6 टी अशा ह्या जोड्या होऊ शकतात. म्हणजे बघा फासाचा 1 किंवा 2 किंवा 3 किंवा 4 6 कोणताही पडू शकतो आणि नाण्याचा एच किंवा टी असा कोणताही अशा या जोड्या पडू शकतात. आता एकूण हे या जोड्यांची संख्या किती आहे, NS मध्ये लिहायचं आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12.
NS बरोबर 12. याच्यातला दुसरा उपप्रश्न बघा, 2, 3, 5 या अंकांपासून अंकांची पुनरावृत्ती न करता 2 अंकी संख्या तयार करणे. चला मग नमुना अवकाश लिहूया. नमुना अवकाश S बरोबर, आता 2, 3 आणि 5 वेगवेगळे अंक आहेत. या अंकांपासून आपल्याला अंकांची पुनरावृत्ती न करता म्हणजे रिपिटेशन न करता डबल अंक आपल्याला घ्यायचा नाही, 2 अंकी संख्या तयार करायची. बघा मग 2वर 3 ठेवला 23 झाले, 2वर 5 ठेवला 25 झाले, 3वर 2 ठेवला 32 झाले, 3वर 5 ठेवला 35 झाले, आता 5वर 2 ठेवला 52 झाले आणि 5वर 3 ठेवला 53 झाले. जर त्यांनी सांगितलं असतं की पुनरावृत्ती करून तर आपल्या अजून संख्या वाढल्या असत्या, 2वर 2, 3वर 3, 5वर 5 अशा 3 संख्या अजून वाढल्या असत्या, पण आपल्याला पुनरावृत्ती न करता म्हटलेलं आहे म्हणून आपण फक्त एवढ्या संख्या तयार करू शकतो या अंकांपासून 2 अंकी. तर मग एकूण नमुना अवकाशची संख्या, नमुना घटकांची संख्या, हे बघा यांना घटक म्हणतात. या संचामध्ये हे जे अवकाश असतात यांना घटक म्हणतात. मग हे नमुना घटक आहेत. किती नमुना घटक आहेत या संचामध्ये? तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6. नमुना घटकांची संख्या आहे 6. आता पाहू प्रश्न दुसरा. दुसरा प्रश्न आहे, 6 रंगांच्या तबकडीवरील बाण फिरवल्यावर तो कोणत्या रंगावर स्थिर होतो ते पाहणे. बघा अशा प्रकारची तबकडी आहे, त्याच्यावर लाल, केशरी, पिवळा, निळा, हिरवा आणि जांभळा असे 6 रंग दिले आहेत आणि हा बाण आहे. तर या 6 रंगांची तबकडीवर तिच्यावर हा बाण आहे, तो जर फिरवला तर तो कोणत्या रंगावर स्थिर होतो हे पाहणे. या ठिकाणी आपल्याला नमुना अवकाश आणि त्या घटकांची संख्या लिहायची आहे. चला मग लिहूया. नमुना अवकाश S बरोबर काय काय येऊ शकतो? एक तर तो पिवळ्यावर थांबू शकतो किंवा निळा, हिरवा, जांभळा, लाल, केशरी कोणत्यावर पण थांबू शकतो. म्हणून आपण या ठिकाणी लिहू लाल, केशरी, सर्व शक्यता या ठिकाणी लिहायच्या असतात. पिवळा, निळा, हिरवा आणि जांभळा इकडे लिहितोय मी.
या सर्व शक्यता आपण या ठिकाणी या कंसात लिहायच्या आहेत. हे नमुना अवकाश आहे. आता या अवकाशातील घटक किती आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. म्हणून नंबर ऑफ एस बरोबर 6. नमुना घटकांची संख्या या ठिकाणी आपण लिहायची आहे. हा होता प्रश्न दुसरा. तिसरा प्रश्न बघा, वर्ष 2019च्या मार्च महिन्यातील 5च्या पटीत येणाऱ्या तारखेचा वार मिळवणे. हे मार्च 2019चे कॅलेंडरचे पान आहे आणि 5च्या पटीत येणारे जे तारखा आहेत त्यांचे वार कोणकोणते आहेत ते आपल्याला या ठिकाणी मिळवायचे आहेत. तर मग या ठिकाणी आपण नमुना अवकाश लिहून घेऊया. उत्तरामध्ये नमुना अवकाश एस बरोबर. बघा मग 5च्या पटीत कोणकोणत्या संख्या असतात? 5 असते, 10 असते, 15, 20, 25, 30. कॅलेंडरमध्ये 30 ही हायेस्ट संख्या असेल 5च्या पटीतील. सुरुवातीला आपण बघू सोमवारी येतोय का? येस, येते आहे. बघा 25 तारीख 5च्या पटीतील आहे म्हणून इथं लिहू आपण सोमवार. मंगळवारी येते का? हो, 5 तारीख येते म्हणून मंगळवार. बुधवारी आहे का? हो, 20 तारीख आहे म्हणून बुधवार. गुरुवारी 5च्या पटीतील कोणतीच संख्या नाही. शुक्रवारी 15 आहे म्हणून शुक्रवार. शनिवारी 30 तारीख आहे म्हणून शनिवार. आणि रविवारी 10 तारीख आहे म्हणून रविवार. या सर्व 5च्या पटीतील संख्या आहेत. तर या ठिकाणी आपण नमुना अवकाशांची घटकांची संख्या मोजू. 1, 2, 3, 4, 5, 6. 6 नमुना घटक या ठिकाणी आहे म्हणून NS बरोबर 6. मित्रांनो, या सराव संचातील चौथं आणि शेवटचं उदाहरण एक कृती आहे. या कृतीमध्ये प्रश्न आहे की दोन मुलगे म्हणजे B1 आणि B2, B म्हणजे बॉय, B1 आणि B2 हे दोन मुलं आहेत आणि दोन मुली म्हणजे G1 आणि G2, girl, G म्हणजे गर्ल, या दोन मुली यांच्यातून दोघांची एक रस्ता सुरक्षा समिती बनवायची आहे. दोन मुलं दोन मुली आहेत, यांच्यातून दोघांची फक्त दोन जण पाहिजे, त्याच्यामध्ये एक रस्ता सुरक्षा समिती बनवायची आहे. एकूण किती जण आहेत? 4. ही दोन मुलं, या दोन मुली, या 4 मधून फक्त दोनच जणांची एक रस्ता सुरक्षा समिती तयार करायची आहे. तर यासाठी नमुना अवकाश लिहिण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. बघा मग दोन मुलांची समिती, आता मुलं म्हटले तर बॉय म्हणजे बी, दोन मुलांची समिती कशी राहील ती B1 B1 आणि B2. दोन मुलींची समिती G1 आणि G2, दोघं मुली, गर्ल 1 गर्ल 2. एक मुलगा व एक मुलगी यांनी मिळून तयार होणारी समिती. बघा, दोन जण आहेत, त्याच्यात एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मग एक मुलगा म्हणजे B1, एक मुलगी म्हणजे G1, किंवा B1 आणि G2 असू शकते, किंवा B2 आणि G1 असू शकते, किंवा B2 आणि G2 असू शकते. तर अशा या दोन दोन जणांनी मिळून ही समिती तयार होऊ शकते. आता नमुना अवकाश म्हणजे कोणकोणत्या शक्यता या ठिकाणी निर्माण होत आहेत बघा. मग B1 आणि G1, B1 आणि G2, त्याचबरोबर B2 आणि G1, B2 आणि G2, B1 आणि B2, G1 आणि G2, अशा ह्या सर्व शक्यता आहेत. या नमुना अवकाशमध्ये दोन मुलं पण आहेत, दोन मुली पण आहेत, एक मुलगा एक मुलगी पण आहे, असा हा नमुना अवकाश आहे. अशा प्रकारे ही कृती आपण पूर्ण केलेली आहे. या ठिकाणी हा सराव संच देखील संपलेला आहे. सोपा सराव संच होता. मला आशा आहे तुम्हाला समजला असेलच. काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया पुढील सराव संचामध्ये. तोपर्यंत नमस्कार.